ठिकाणी मगाशीच आपण एक तासापूर्वी एक लाईव्ह परवा जो काही केमिकल कंपनी स्फोट झाला आणि त्या स्फोट झालेल्या कंपनीतून जो काही एक पार्ट जो आहे, ज्वलनशील पार्ट जो ज्या घरात पडला त्या घरात जखमी झालेले घनश्याम मेस्त्री यांचं काल उपचारादरम्यान दुःखद निधन झालेलं आहे. ही बातमी आपण प्रसारित केली आणि त्यानंतर त्यांच्या घरातली जी काही परिस्थिती आहे, सद्य परिस्थिती, 2 दिवस झाले या घटनेला आणि त्यांच्या घरात जो पूर्ण परिसर अस्ताव्यस्त होऊन जी दुर्गंधी पसरलेली आहे, कारण त्यावेळेस त्यांचं पूर्ण पाय जो आहे तो जळून गेला होता आणि पाय जळून गेल्यामुळे ती सगळी जी काही कातडी आहे ती, त्यानंतर रक्त सारं काही त्या घरामध्ये आणि त्यामुळे जी दुर्गंधी पसरली होती ती स्वच्छ करण्यासाठी कोणीही पालिका कर्मचारी या ठिकाणी येत नव्हतं आणि या संदर्भात आपण लाईव्ह केलेलं होतं आणि आपल्या या लाईव्हची दखल पालिकेला घ्यावी लागलेली आहे, पालिकेच्या आरोग्य विभागाला घ्यावी लागलेली आहे. पालिकेचे आरोग्य कर्मचारी या ठिकाणी येऊन या ठिकाणी त्यांनी स्वच्छतेला सुरुवात केलेली आहे. घनश्याम मेस्त्री यांच्या घरात आपण बघतोय 4 ते 5 कर्मचारी आलेले आहेत या ठिकाणी आणि या ठिकाणी ते या घराची संपूर्ण साफसफाई करत आहेत, कारण काही वेळातच घनश्याम मेस्त्री यांचा मृतदेह त्यांच्या या राहत्या घरी आणण्यात येणार आहे अंतिम विधींसाठी. आणि या ठिकाणी आता आपण बघतोय की ही सगळी स्वच्छता जी आहे ती पालिका कर्मचाऱ्यांच्या कडून सुरू आहे. या ठिकाणी येथील रहिवाशांनी अनेकदा पालिकेकडे या संदर्भात कुठेतरी मागणी केली होती की या कर्मचाऱ्यांनी येऊन, आरोग्य कर्मचारी येऊन स्वच्छता कर्मचाऱ्यांनी येऊन या ठिकाणी स्वच्छता करण्याची मागणी करत होते, मात्र अजूनपर्यंत कोणतेही कर्मचारी या ठिकाणी आले नव्हते. आपले बदलापूरची बातमी झाल्यानंतर, लाईव्ह झाल्यानंतर कुठेतरी पालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांना याची दखल घ्यावी लागलेली आहे आणि त्यानंतर या ठिकाणी स्वच्छतेसाठी जे आहेत कर्मचारी ते आलेले आहेत आणि आपण बघतोय या ठिकाणी स्वच्छता केली जाते त्या घराची. मोठ्या प्रमाणात दुर्गंधी आहे आणि हे सगळं साफ करत असताना ह्या सगळ्या आजूबाजूच्या लोकांना पण या दुर्गंधीचा त्रास होत होता. आपण बघतोय
इकडे ना, मागून बघा ना, मागून बघा.
ही सगळी परिस्थिती खूप भयान परिस्थिती आहे आणि या परिस्थितीत कुठेतरी या सगळ्यातून सावरण्याचं बळ या कुटुंबाला मिळावं, मेस्त्री कुटुंबाला, एवढीच आपण मागणी करू शकतो. मोठ्या प्रमाणात घाण आहे. आपण बघतोय या ठिकाणी आपल्याबरोबर या ठिकाणचे रहिवासी आहेत. किती वेळा तक्रार केली तुम्ही पालिका कर्मचाऱ्यांकडे?
तर 2-3 वेळा त्यांना सांगितलेलं आम्ही पुढे.
हम्म.
तर त्याच्यानंतर आता तुम्ही आल्या त्यानंतर खूप चांगल्या प्रकारे म्हणजे ते आलेले आहेत आता आणि त्यांनी काम चालू केलेलं आहे त्यांचं.
हम्म. आता त्यांचा मृतदेह या ठिकाणी आणण्यात येणार आहे.
आणणार आहेत आता. तर त्यांचं
त्यांच्या कुटुंबाची कशी परिस्थिती, म्हणजे बायको आणि मुलगी काय
मुलगी तर आता आम्ही बघितली, त्यांची हालत खूप म्हणजे आता त्रासच होणार आहे त्यांना खूप.
हो,
त्याच्यानंतर
आपण बघतोय, आपण हे सगळे शेजारचे आहेत, पण शेजार धर्म जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. माणुसकी कुठे संपलेली नाहीये. या गोरगरिबांच्या सगळ्या ह्या रहिवासी एरियात तरी माणुसकी अद्याप संपलेली नाहीये. ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला मेस्त्री कुटुंबाला पहिल्यांदा मदत करायला धावलेला हा मुलगा आहे जो त्यांच्या समोर राहतो. किती वय आहे बाळा तुझं?
18.
18 वर्षाचा आहे आणि त्याच्या वडिलांसोबत त्याला जेव्हा ही गोष्ट कळली तो पटकन गेला आणि त्याने घराचं दार तोडलं आणि त्या कुटुंबाला पहिली मदत मिळवून देणारा हा मुलगा आहे. 2 दिवस झाले, किती त्रास होत होता ह्या दुर्गंध?
खूप त्रास, खूप त्रास. आम्ही तर झोपलोच नाही कोणी, जेवलो पण नाही, झोपलो पण नाही. म्हणजे आम्ही आमच्या दादाच्या घरी जायचो झोपायला आणि आमची दोन बहिणी त्या खूप सुद्धा घाबरलेल्या खूप. त्या म्हणजे ते बघायच्या पण, कारण की तो एरिया पूर्ण काळोख असायचा आणि त्यांचा दररोज दरवाजा खुला असायचा आणि त्यांची छोटी पोरगी आमच्या घरी यायची जायची, मग ते आम्हाला सवय झालेली.
हम्म. हम्म.
आणि त्यात तो काल दरवाजा बंद होता, ते आम्हाला कसं तरी वाटत होतं, म्हणजे ते राहायचं म्हणून. आणि पूर्ण गल्ली शांत होती, आम्ही तर कोणच राहिलो ना गल्लीत.
पण या दुर्गंधीचा किती त्रास होतो?
खूप त्रास.
मग आता तुम्ही कर्मचाऱ्यांना तक्रार केली होती का?
केलेली सकाळपासून 2-3 वेळा केली, तर आता तुमचे व्हिडिओ बघून आता आले, काम चालू केलं आपलं.
या ठिकाणी या मुलानं यश दळवी या मुलाचं नाव आहे आणि या मुलानं तत्परतेनं, अगदी तत्परतेनं या ठिकाणी येऊन त्या कुटुंबाला मदत केलेली आहे. एवढेच नव्हे तर आपण बघतो हे सगळे रहिवासी जे आहेत या चाळीतले रहिवासी, या सगळ्यांनी या मेस्त्री कुटुंबासाठी लगेचच धाव घेत या ठिकाणी मदत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. जिथे प्रशासनानं या सगळ्या गोष्टींची दखल घेणं गरजेचं होतं, कारण जी परिस्थिती होती ती खूप भयान परिस्थिती होती. घनश्याम मेस्त्री यांच्या पायाला गंभीर दुखापत होती आणि त्यामुळे त्यांचा पाय जो आहे तो जळून गेला होता आणि अशा परिस्थितीत त्यांना इथून हॉस्पिटलपर्यंत हलवणं हे काही इथल्या लोकांना शक्य नव्हतं. मात्र कुठलंच प्रशासन या ठिकाणी येऊन गंभीरतेनं दखल घेत नव्हतं. त्यामुळे या सगळ्या रहिवाशांना पुढे येऊन यासाठी दखल घ्यावी लागली आणि या घनश्याम मेस्त्री यांना या ठिकाणाहून त्यांना हॉस्पिटलमध्ये हलवण्यासाठी या सगळ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. प्रत्येकानं आपलं कर्तव्य बजावलेलं आहे, शेजार धर्म जो आहे तो निभावलेला आहे प्रत्येकानं. आणि आता कुठेतरी त्यांचंही दुःख मोठं आहे, कारण त्यांच्यातला एक रहिवासी, त्यांच्या चाळीतला एक रहिवासी जो नेहमी प्रत्येक आनंदात सुखदुःखात आपण एकमेकांच्या सोबत असतो, तो एक रहिवासी त्यांनी गमावलेला आहे.
तो आपल्यातला माणूस त्यांनी गमावलेला आहे, ते दुःख त्यांना आहे. त्याचबरोबर स्वतःच्या जीवाची भीती देखील या लोकांना सतावतीये की आज हा प्रकार घनश्याम मेस्त्री यांच्या बाबतीत घडलेला आहे, उद्या पुन्हा इतर कोणाच्या तरी जीवावर याचा घाला घालता कामा नये, यासाठी कुठेतरी प्रशासनानं वेळीच दखल घेतली पाहिजे. महाराष्ट्र औद्योगिक महामंडळानं याची वेळीच दखल घेऊन या ठिकाणी असलेल्या ज्या केमिकलच्या कंपन्या आहेत त्या हलवल्या पाहिजेत. काल जेव्हा आपण या संदर्भात या सगळ्या रहिवाशांना घेऊन लाईव्ह केलं होतं, त्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या, त्यावेळेला बऱ्याच जणांनी सांगितलं की डोंबिवलीहून अजून 2 नवीन केमिकल कंपन्या बदलापुरात आलेल्या आहेत, मग त्यांना परवानगी मिळते कशी? केमिकल युक्त जे काही काम चालू असतं कंपन्यांमध्ये त्यासाठी परवानगी मिळते कशी? आणि या सगळ्यांचा जीव कुठेतरी वेठीस का धरला जातोय? या ठिकाणी जवळपास 40 ते 50 घरं आहेत आणि प्रत्येक घरामध्ये साधारण 3 ते 4 लोक याप्रमाणे 100हून जास्त जर लोक या ठिकाणी राहत आहेत, शेकडोनं लोक राहत आहेत, मग यांच्या आरोग्याची आणि यांच्या जीवाची सुरक्षेची जबाबदारी कोणाची आहे असा प्रश्न देखील उपस्थित होतो. या निमित्ताने यांच्या मागण्या मोठ्या नाही आहेत. आम्ही या ठिकाणी घर घेऊन राहतोय, आम्ही कष्टानं आमचा पैसा जोडून जोडून आम्ही खूप म्हणजे 2 पैसे कमी कमवणारी लोकं आहोत. रोजचा त्यांचा 500 ते 600 रुपयाचा रोजची मजुरी आहे आणि त्याप्रमाणे जर आपण बघितलं तर महिन्याकाठी 15 ते 20 हजार रुपये हे लोक कमवतात आणि या घरात राहत आहेत, ज्या घराची किंमत 2 ते 2.5 लाख रुपये, तेही पैसे त्यांना कुठेतरी हप्त्या हप्त्याने देऊन त्यांनी हे घर घेतलेलं आहे आणि या घरात ते राहतात. मात्र या घरात आज ते सुरक्षित नाही आहेत, त्यांना कुठेतरी त्यांच्या जीवाची भीती सतावतीये. कुठेतरी प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे. एवढ्या लोकांच्या जीवाला वेठीस धरणं हे प्रशासनाने योग्य आहे का, याची कुठेतरी अभ्यास करणं प्रशासनानं गरजेचं आहे. यांचं कुठेतरी पुनर्वसन होणं गरजेचं आहे. अथवा ह्या ज्या कंपन्या आहेत, ज्या केमिकलयुक्त कंपन्या आहेत, ज्यांचा त्रास आता बदलापुरात झालेली ही पहिली घटना नाहीये. जसं काल आपण ऐकलं 3-4 वर्षापूर्वी सुद्धा हीच घटना घडली होती आणि याच वर्षी या वर्षाच्या सुरुवातीलाच ही घटना घडली होती. VK chemical या कंपनीत झालेला स्फोट आणि त्या स्फोटातूनच ज्या कंपनीतला जो रिॲक्टरचा पार्ट होता 200 किलो वजनाचा, तो एका रहिवाशी इमारतीत जाऊन पडला होता. त्या ठिकाणी कुठलीही दुखापत किंवा जीवितहानी झाली नव्हती. मात्र यावेळी रेअर फार्मा कंपनीत झालेल्या स्फोटात एका कुटुंबानं कर्त्या माणसाचा जो जीव आहे तो गमावला गेलेला आहे. एक कुटुंब वाऱ्यावर पडलेला आहे. त्या कुटुंबातली महिला जिचा पाय अद्यापही बरा होण्याचे चिन्ह नाहीये, त्यांचा पायाला सेप्टिक होत चाललेला आहे, ते जास्त पाय तो दुखावला गेलेला आहे, केमिकल आहे, त्यामुळे आरोग्य कर्मचारी जे आहेत हॉस्पिटलमधले त्यांच्याशी आपण देखील संवाद साधलेला आहे. त्यांच्या पायाला अजून दुखापत आहे, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. त्यामुळे त्यांचा पाय बरा होण्यास किती वेळ लागेल किंवा त्यांच्या पायाला गंभीर दुखापत असेल का याबाबत अद्याप माहिती कळलेली नाहीये. लहान मुलगी त्यांची, तिचा देखील पाय मोठ्या प्रमाणात गंभीररित्या जखमी झालेला होता. 3 वर्षाचं बाळ आहे ते, त्याला सुद्धा खूप यातना होत आहेत. दोन्ही मायलेकी आहेत, त्या इथल्याच खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. त्यांना देखील आज त्यांच्या घरातला कर्ता पुरुष गमावल्याची माहिती मिळालेली आहे. ते दुःख त्यांना न सोसवण्यासारखं आहे. मात्र याही पलीकडे जाऊन या कुटुंबाला जो त्रास प्रशासनाकडून होतोय त्याची कुठेतरी प्रशासनानं गंभीरतेनं दखल घेणं गरजेचं आहे. कारण जर ह्या गोरगरिबांचा जीव इतका स्वस्त झाला आहे का की एखाद्या घरातली कुटुंबातली व्यक्ती जर मृत झाली आहे आणि त्या कुटुंबाला पुन्हा मृत झाल्यानंतर मरणापश्चात जो काही त्रास होतोय तो खूप भयंकर आहे. आणि या सगळ्याची दखल आपले बदलापूरच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत आणि तुम्ही सुद्धा तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. अनेक असे बदलापुरातले रहिवासी आहेत ज्यांनी स्वतःहून आपले बदलापूरला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की त्यांना या कुटुंबाला आर्थिक मदत करायची आहे. जर तुम्हाला या कुटुंबाला आर्थिक मदत करायची असेल तर नक्कीच या ठिकाणी येऊन तुम्ही त्या कुटुंबाला भेट द्या आणि त्या कुटुंबाला जी आर्थिक मदत तुम्हाला करायची आहे ती नक्की करा. ही माणुसकीच्या दृष्टिकोनातून सगळ्यात मोठं पाऊल असेल. प्रशासनाला जे जमलं नाही ते कुठेतरी लोकातून जी वर्गणी येईल त्यातून कुठेतरी त्या कुटुंबाला हातभार मिळेल. आपण या ठिकाणी हा पत्ता काय आहे इथला?
खरवई रामबाग.
खरवई रामबाग,
रामबाग.
रामबाग परिसर, खरवईतला रामबाग परिसर, ज्या ठिकाणी बाहेर जर आपण मेन हायवेला बघितलं तर त्या ठिकाणी गावदेवी मंदिर आहे. गावदेवी मंदिराला लागून असलेला जो रस्ता आहे आतल्या बाजूनं, त्या रस्त्याने आल्यानंतर ही चाळ आहे जी लागते. या ठिकाणी अनेक चाळी आहेत आणि या परिसरात राहणारे 50 एक रहिवासी आहेत. ही मदत जी आहे जी तुम्ही त्यांना पोहोचवणार आहात ती नक्की तुम्ही त्यांना येऊन त्यांची भेट घेऊन त्यांच्या दुःखात सामील होऊन त्यांना नक्कीच तुम्ही ही आर्थिक मदत देऊ शकता. त्याचबरोबर आपले बदलापूरच्या माध्यमातून जर तुम्हाला त्यांच्याशी संपर्क साधायचा असेल तर नक्की तुम्ही तो साधू शकता. आणि पुन्हा एकदा प्रशासनानं ज्या इतर कुटुंबियांच्या घराची जे काही नुकसान झालेलं आहे, कंपनीतले वेगवेगळे पार्ट पडून ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे त्यांना देखील कुठेतरी कंपनीच्या प्रशासनानं नुकसान भरपाई देण्याची मागणी या कुटुंबांनी केलेली आहे आणि आम्ही सुद्धा या मागणीसाठी पाठपुरावा करणार आहोत. तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूर लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मोहिनी जाधव, बदलापूर.